मंडळींनी सांगितलं की बापू, हा विषय तुम्ही आणि मंडळाने घेतलेला आहे, तर तुम्हाला पुन्हा अशाच पद्धतीचं या शासन प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी तुम्हाला असंच कुठलं तरी मिशन राबवावं लागेल, तोपर्यंत ते आपल्याला नवीन प्रांत हे सर्टिफिकेट देणार नाहीत. खूप मनाचा निश्चय केला, सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं केलं, सगळ्यांना एक दिवशी इथं बोलवलं. कोळी समाजातले जे काही सर्व पक्षीय नेते आमचे, सगळ्यांनी जाऊन निवेदन दिलं. एक तास त्यांच्याशी बोललो, झगडलो, समजवलं, शिकवलं. त्यांनीही आमच्याशी काही गोष्टी सांगितल्यात, बोलल्यात. शेवटी पर्याय नव्हता, ते ऐकून समजून घेत नव्हते. आणि मग निवेदन ती तयारी एक महिन्यापासून केलेली होती. आणि शेवटी त्या दिवशी 1 तारखेला निवेदन देण्यात आलं की आम्ही 9 तारखेपासून आपल्या प्रांत कार्यालयाच्या समोर अन्नत्याग सत्याग्रह हा सुरू करीत आहोत बाळूदादा. त्यांनी सांगितलं की 9 ऑगस्ट आदिवासी दिवस आहे. म्हटलं, आम्हाला त्या दिवशी क्रांती घडवायची आहे, कारण तो क्रांती दिवस पण आहे. ते म्हणले की तुम्ही आनंदाने हा साजरा करा. त्यांना म्हटलं, साहेब, आमच्या कोळी समाजाला जर आमचे न्याय हक्क मिळत नसतील, आम्हाला त्या कागदाच्या तुकड्यापासून वंचित राहावं लागत असेल, आमच्या समाजातले शिकलेली मुलं नोकरीपासून वंचित असतील, जे शिकत असतील त्यांना स्कॉलरशिप मिळत नसेल, आणि आम्ही तो आदिवासी दिवस नाचून कुदून वाजा वाजून काय साजरा करायचा? त्यांना म्हटलं, आम्हाला आदिवासी दिवस शासन प्रशासनाच्या दरबारात साजरा करायचा आहे, असं ठणकावून सांगितलं. त्यांनी निवेदन स्वीकारलं आणि मग पुन्हा सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण 9 तारखेपासून या ठिकाणी अन्नत्याग सत्याग्रह हा सुरू केलेला आहे.